श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उद्याच्या दिवशी आपल्याला गणेश जयंतीबद्दल काही उपाय करायचे आहेत. हे उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये कराल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये वर्षभर सुखसमृद्धी येण्यासाठी मदत होईल. आता बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या आहे माघी गणेश जयंती. हिलाच आपण तिलकुंद चतुर्थी असं सुद्धा म्हणतो आणि याच वेळी अंगारक योगसुद्धा बनत आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या सर्व गोष्टी किंवा हे जे सर्व योग एकत्र येत असल्यामुळे इथे दुग्ध शर्करा योग तयार होतो आणि हा आपल्या सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा आहे. यामुळे या दिवशी आपण ज्या काही सेवा कराल किंवा जे काही उपाय कराल तर ते नक्कीच सफल ठरत असतात. तर त्याच्यामुळे आपल्या प्रत्येकीला आपल्या घरामध्ये हे उपाय किंवा सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहे. सर्वात महत्त्वाचा आणि पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिलं, सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्या देवघरातीलच प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते. तर ही गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तिला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आता बघा, अभिषेक करता करता आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. आता गणपती अथर्वशीर्ष किती वेळा म्हणायचं, उद्याचा जो दिवस आहे तो खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी जास्तीत जास्त जेवढ्या वेळा आपल्याला म्हणता येईल, म्हणजे 11 वेळा किंवा 21 वेळा म्हणता आलं तरीही हरकत नाही, तेवढ्या वेळा तरी आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणत म्हणत गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक आपण प्रत्येक वेळी कसं पाण्याने घालतो, तर यावेळी आपल्याला काय दूध असेल किंवा मग तुमच्याकडे पंचामृत असेल तर पंचामृताने नक्की अभिषेक घाला. आणि त्याचबरोबर जे गणपती स्तोत्र आहे तर त्याचंसुद्धा पठण आपल्याला 11 किंवा मग 21 वेळा करायचं आहे. आपल्या घरामध्ये जी पण लहान मुलं आहेत त्यांची बुद्धी वाढण्यासाठी गणपती बाप्पांची खूप चांगली हेल्प आपल्याला मिळते. जर तुमची लहान मुलं असतील, ती जर तुमच्याजवळ बसू शकत असतील किंवा मोठे असतील तर त्यांना सोबत घेऊन बसा आणि ही सेवा तुम्ही स्वतः त्यांच्यासोबत करा. किंवा मग मुलं जर स्वतः गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र म्हणू शकत असतील तर त्यांना हे म्हणायला लावलं तरीसुद्धा हरकत नाही. पण अगदी छोटी मुलं असतील किंवा मग स्कूलमध्ये वगैरे गेलेले असतील तर तुम्ही जेव्हा कधी सेवा कराल सकाळी तर ती सेवा करून घ्या आणि जे तीर्थ आहे ते थोडंसं त्या मुलांसाठी ठेवा आणि त्यांना ते पिण्यासाठी द्या. कारण हे जे तीर्थ आहे, तुम्ही जर हे तीर्थ मुलांना पिण्यासाठी देत असाल तर त्यांचा खूप चांगला फायदा होणार आहे आणि त्यांच्या बुद्धीमध्ये सुद्धा, बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाच्या वस्तू दान करायच्या आहे. बघा, हिरव्या ज्या वस्तू असतात तर त्या बुध ग्रहाशी रिलेटेड असतात आणि बुध ग्रह जो आहे तो आपल्याला बुद्धी देण्याचं काम करतो आणि गणपती बाप्पासुद्धा बुद्धीचे देवता आहे. जर आपल्या पत्रिकेतील बुध ग्रह कमजोर असेल तर उद्याच्या दिवशी नक्कीच हिरव्या गोष्टी, हिरव्या रंगाच्या ज्या काही गोष्टी असतात तर त्यांचं दान प्रत्येकाने करायला हवं.
जर उद्याच्या दिवशी जी व्यक्ती हिरव्या वस्तूंचं दान करेल तर त्या व्यक्तीचे नक्कीच बुध ग्रह जो आहे तो बलवान होईल आणि बुध ग्रह त्याला चांगली फळे देईल आणि याच्यामुळे आपल्या करिअरमध्ये सुद्धा चांगली आपली प्रगती होते. तर गरजू व्यक्तींना अन्न असेल, वस्त्र असेल, धान्य असेल या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला दान करायच्या आहे. त्याचबरोबर आता दान करायच्या, हिरव्या वस्तू दान करायच्या म्हटल्यानंतर तुम्हाला कुठल्या गोष्टी दान करता येतील तर हिरवे मूग असतील तर हिरवे मूग किंवा मग हिरव्या रंगाची वस्त्र या गोष्टी तुम्ही दान करू शकता. या वस्तू जर तुम्ही दान करत असाल तर तुमची रखडलेली कामंसुद्धा पूर्ण होत असतात. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला पक्षी येत असतील तर आपल्याला हिरव्या मुगाची डाळ जी आहे ती त्या पक्ष्यांना खायला घालायची आहे. नाहीतर मग तुम्ही रात्रीच हिरवे मूग भिजत घालायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळीच ते पक्ष्यांना आपल्याला खायला घालायचे आहे. याच्यामुळे आपले बरेचसे दोषसुद्धा कमी होत असतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपल्याला सिंदूर आणि हळद या दोन गोष्टी अर्पण करायच्या आहे. आता ज्यावेळी आपण सिंदूर गणपती बाप्पांना अर्पण करतो आपल्या ज्या बोटाने, करंगळीच्या शेजारच्या बोटाने, तर ते बोट तसंच घेऊन आपल्याला सुद्धा स्वतःला लावून घ्यायचं आहे. याने आपली मानसिक स्थिती स्थिर होत असते. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे की गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहेत. उद्याच्या दिवशी मोदक तर नक्कीच आपण बनवायला हवेत प्रसाद म्हणून, नैवेद्य म्हणून, पण त्याचबरोबर त्याहूनही उद्याच्या दिवशी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे तिळाचे लाडू. कारण उद्या आहे ती तिलकुंद चतुर्थी आणि या कारणामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी मोदकांसोबतच आपल्याला थोडेसे तिळाचे लाडूसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा जो आहे तो खायला घालायचा आहे. आता हिरवा चारा जो आहे तो सुद्धा बुध ग्रहाशी रिलेटेड आहे आणि याच्यामुळे सुद्धा आपली रखडलेली कामे पूर्ण होतात. परंतु आपल्याला जर हत्ती मिळत नसेल तर आपण गाईला सुद्धा हिरवा चारा जो आहे तो नक्कीच दान करू शकतो किंवा गाईला खाऊ घालू शकतो. त्याचबरोबर आपण आपल्या मुख्य द्वारावरती सुद्धा हळदीचं लेपन किंवा मग रांगोळी काढणं असेल, कलश ठेवणं असेल, या सगळ्या गोष्टी उद्याच्या दिवशी करणारच आहोत. पण त्याचबरोबर बऱ्याच जणांच्या घरावरती मुख्यद्वाराच्या वरती गणपती बाप्पांचा फोटो किंवा मग मूर्ती किंवा मग फ्रेममध्ये गणपती बाप्पा ठेवलेले असतात. तर गणपती बाप्पांना जर तुमच्या मुख्यद्वारावरती असतील तर त्यांच्या दोनही बाजूंना आपल्याला हळद कुंकू जे आहे ते दोनही साईडला एक एक टिपका जो आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. याचं कारण काय तर रिद्धी सिद्धीच्या नावाने आपल्याला हे दोन टिपके जे आहेत ते आपल्याला आपल्या वरती, आपल्या घर मुख्यद्वाराच्या वरती जिथे आपण गणपती बाप्पांची फोटो लावलेला असेल तर तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. याच्यामुळे गणपती बाप्पांसोबतच रिद्धी सिद्धीची कृपासुद्धा आपल्यावरती होत असते. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीच्या कामामध्ये, प्रत्येक कामामध्ये जर त्या व्यक्तीला अडथळा येत असेल तर अशा व्यक्तीने उद्याच्या दिवशी म्हणजे गणेश जयंतीच्या दिवशी गणेश चालिसाचं पाठ करायला सुरुवात करायची आहे. आणि उद्या म्हणजे उद्या आपला पहिला दिवस असेल जर गणेश चालिसाचा पाठ करण्याचा, तर आपण पुढच्या मंगळवारी, त्याच्या पुढच्या मंगळवारी अशा पद्धतीने आपण गणेश चालिसाचा पाठ करायला सुद्धा सुरुवात करू शकतो. आणि याच्यामुळे काय होणार आहे की आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट येतात, कामांमध्ये अडथळे येतात, आपली कामं पूर्ण होत नाही, तर त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या स्टॉप होणार आहेत आणि आपली कामं जी आहेत ती भरभर होणार आहेत, चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये सुरू होणार आहेत. त्याचबरोबर उद्याचा जो दिवस आहे गणेश जयंतीचा तो फार महत्त्वाचा आहे आणि या दिवशी तुम्ही लग्न जमण्यासाठी सुद्धा उपाय करू शकता. आता बऱ्याच जणांचं काय होतं की लग्न जमताना भरपूर अडथळे येतात, मागणी येतात परंतु जमत नाही, कुठे एज्युकेशन रिलेटेड इश्यू असतात किंवा मग काय काय बऱ्याच प्रकारचे विघ्न जे आहेत ते लग्न जमताना येत असतात किंवा लग्न जमतं कुठेतरी मोडतं, असे बरेच कारणं जे आहेत ती होत असतात. तर अशा व्यक्तीने उद्या काय करायचं आहे, 11 हळकुंड घ्यायचे आहेत. हळकुंड जे आपल्याला मसाल्याच्या दुकानामध्ये मिळतात ते हळकुंड घ्यायचे आहेत आणि हे हळकुंड गणपती बाप्पांना उद्या अर्पण करायचे आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एक एक वेळा असा 11 वेळा आपल्याला जप करायचा आहे आणि एक एक हळकुंड जे आहे ते आपल्याला गणेशजींच्या समोर अर्पण करायचं आहे. असे 11 हळकुंड आपण अर्पण करणार आहोत. काही वेळ राहू द्या आणि त्याच्यानंतर 1-1.5 तासानंतर किंवा मग अगदी संध्याकाळी उचलले तरीसुद्धा चालेल. तिथून उचलायचे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की माझं किंवा मग आपल्या मुलांच्या लग्नासाठी जरी तुम्ही हा उपाय करत असाल तरीसुद्धा आपल्या मुलांचं लग्न व्यवस्थितरित्या होऊ द्या किंवा मागणी येऊ द्यात, अशी जी काही तुमची प्रार्थना असेल ती गणपती बाप्पांना सांगायची. आणि हे हळकुंड जे आहे ते पिवळ्याच कपड्यामध्ये आपल्याला बांधून ज्या व्यक्तीचं लग्न जमत नाही आहे त्या व्यक्तीकडे हे ठेवायला द्यायचे आहेत. मग आता हे जर त्या व्यक्तीने ते आपल्या खिशामध्ये बाळगले तरीही हरकत नाही, तुमच्या पर्समध्ये ठेवले तरीही हरकत नाही, किंवा मग आपली सेपरेट रूम असेल तर आपल्या रूममध्ये कुठेतरी हे ठेवले तरीसुद्धा हरकत नाही. एखादा कप्पा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. सेपरेट रूम नसेल तर आपलं जे तिथे आपलं साहित्य असतं तर तिथे आपण हे हळकुंड जे आहे ते बांधून ठेवू शकतो. आणि त्याचबरोबर येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीची नजर या हळकुंडावरती पडणार नाही एवढी फक्त काळजी घ्यायची. आणि हे कधीपर्यंत ठेवायचे, जोपर्यंत आपलं लग्न जमत नाही तोपर्यंत हे आपल्याजवळ बाळगायचे आहे. तर अशा पद्धतीने हे अतिशय प्रभावी असे गणेश जयंतीच्या दिवशी करण्याचे उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. I hope की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.